माझ्या कोकणचो रुबाब भारी.
नमस्कार मंडळी, काय बोलता, कसं काय? हे बघा, सकाळचे वाजले 3 आणि मी इथे बसलोय ब्लॉग बनवायला. काय कामं नाहीत ना मला. निघलो आता फिरायला जायला. फिरायचा प्लॅन असा अचानक झाला, असा काय नाही. आमचा प्लॅन तो जमतेम 7 ते 8 दिवसाआधीच झाला होता, पण निघलो ना, आमचा आजची डेट होती. सो आता आम्ही इथून निघणार आहेत. आम्ही चाललो आहे कोकणात, माझं सगळ्यात फेवरेट ठिकाण म्हणजे कोकण. सो आता आम्ही निघलो आहे, निघलो म्हणजे घरीच अजून उठलो, आंघोळ वगैरे केली, झोपलो. किती एक तास झोप पण नसेल झोपलो. सो काय विषय नाही, चला आता रात्र आहे, रात्रीमध्ये स्पॉट चांगले चांगले दिसणार नाही तुम्हाला, पण ठीक आहे, सकाळी उठूच. आहेत आपले 4-5 दिवस आम्ही जाणार. सो चला कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. तर मंडळी, आता आम्ही पोचलोय मुरबाडला, म्हणजे निघलोय 3:30 वाजता निघलोय घरातून. आता काय बघू, सकाळ झालं तुम्हाला चांगले स्पॉट दाखवू. आपल्या इकडे काय दाखवू तुम्हाला? हे बघा, आमची माणसं दाखवतो सध्या. एक त्या बघा, छोटा डॉन आमचा झोपलाय एक, आणि हा इथे आमचा ड्रायव्हर आहे, त्याचा तोंड नंतर दाखवतो तुम्हाला. आमचे केस पहिल्यांदा कापायला लागते, नाही तर आम्हाला कोणी घेणार नाही. बघू आता आमच्या दुकानं तर बंद होती. तर गुड मॉर्निंग पब्लिक, आता पालीला पोहोचू आपण थोड्या वेळात. आपला डॉन पण उठलेला आहे, छोटा ड्रायव्हर आहे आपला.
छोटा ड्रायव्हर.
ई असतो असतो असतो. सो आता जरा, आता तर मॉर्निंग झालं आमची, थोडाफार झोपलो, रात्रभर झोप नव्हती लागली. आता आम्ही कुठे बसलो रे आपण? महाडला बसलो आता आम्ही. परत एकदा आम्ही थांबलोय. आंबे आंबे आणले उचलून उचलून, म्हणजे ते स्वतः बोलले आम्हाला घेऊन जा. इथं आपल्या आता स्टेपनी पंक्चर काढून घेतोय, म्हणजे कसं बाय चान्स कधी पंक्चर झाली तर चेंज करायला कसं एक स्टेपनी जोडलं पाहिजे ना, बॅकअप बॅकअप लागतो कुठल्या पण गोष्टीत. हे नाही आपला, हा टायर आपला आहे. चला पटापट काढून घेतो आणि मग भेटतो. जरा सिनेमॅटिक शॉर्ट्स घेऊ थोडेफार. याची याची मजा आहे, अख्ख्या दिवस झोपत झोपत आलाय अख्खी रात्र.
बघतोय वाट मी अजून बी देखी भाव तरी, कोरला नाव तुझं काळजावरी, मी चाकरमानी तू माझी कोकण परी.
हा दुसरी वाटा. काहीच आमची माणसं झोपायला लागली, आम्ही मागे बसून जागे आहे तिथं. हे बघा, हे तर अख्खा दिवस झोपूनच आहे.
अजून झाली नाही, अर्धी अर्धी होते.
मस्त असा सुखकर प्रवास आमचा चालू होता आणि आमच्या शेटला खेळाचा मूड झालाय. बघा काय हे चाललंय, जाम रडत होता तर काय आता त्याला खेळायचे. हे काय टाइम आहे खेळायचा? चाललंय कुठं, करतोय काय? <laughs> आता बघा, हा मार पुशप.
राग आलाय त्याला.
खेळायचं म्हणून तो रडत होता एवढा.
त्याला जागा नाही ना हो, सवय झाली.
अय, माग त्याला खेळायला करा नीट नीट या कपडे लावा ते.
काहीतरी डोक्यात लावावं लागेल.
ये.
कपडे नीट लावा ते मग बॅग.
बॅग वाटल्यास पुढं घेऊया.
हे बघा, तो नुसता माशार का पवार जातो, माशार का.
इकडं नाही.
राग बघा, राग बघा दादा.
अरे तुमच्या दोघांचं काही चला कुठेतरी एसी मध्ये सलून मध्ये आम्ही पण बसू तेवढं.
केस कापायचे अजून आमचे. आमच्या इथे काल दुकानच सोमवार सगळी दुकानं बंद.
बाय सोड ना आता खाली त्याला. इकडे सोड ना असं.
तर केस कापायला काय आम्हाला भेटला नाही, तर बघू आता
इकडे सोड ना असं.
पाय ठेवा ना तिथं आडवा.
इथं कुठं भेटले तर कापून घेऊ. हा
मला तर वाटतं एक बॉटल दीदी दीदी काय घ्या.
आता बघा रे, भर उन्हात आमच्या अंघोळी इथं चालू आहे. तसं भाई आमचा शांत होणार नाही.
दीदी माझ्याकडे.
चला आंघोळ वगैरे घालतो त्याला जरा आणि मग निघतो प्रवासात.
टावेल कुठे आहे?
आता चिपळूण तर सोडलेलं आहे, आता रत्नागिरीच्या पण पुढे जायचं थोडा आम्हाला. सो चला जाऊया. काय चाललंय आता बघू शकता, बघितलं तुम्ही ते आलं कोणतरी औंधा बघू शकता, डॉक्टर पण येते.
झक मराई शादी बनाई जीवाला त्रास, ये झक मराई शादी बनाई जीवाला त्रास.
बायको.
घर में नहीं दाना ना पुऱ्या तो पकाना, ऐसा मेरे संसार का हुआ है ठिकाना. ऐसा वो कर दिया लव मैरिज का लफड़ा, बजता नहीं है रे उत्तम फुटेला ये डफड़ा. ऐसी बायको मिली थर्ड क्लास.
बाईचं काम निघतंय आज, आज नाही जगत.
जीवाला त्रास.
अशी बायको मिळाली
कशी झाली तू अशी निर्दयी, नाही केली माझी कदर. तू मला ग सोडल्यावर झाली दारू माझी लवर. तू मला ग सोडल्यावर माझी लवर.
झाली दारू तर मंडळी, आता आमची पेटपूजा झाली. आमच्या शेटचे चोचले बघा काय चाललं, म्हणजे लोकांच्या घरी येऊन आपला राज विथ.
कोणाला
याला दाखवूच नाही, त्याचा फोटो पण नका काढू.
सो तर फायनली आता आपण कोकणात पोचलेलो आहे. आता कणकवली सोडून चाललो आहे वहिनीच्या गावाला, चिंदर म्हणून गाव आहे. सो आता कुठे कुठे थांबलो रे आता? कोणता तरी गाव आहे, तिथे थांबलोय थोडाफार जरा खाऊ घ्यायला. आणि इथून मग डायरेक्ट आता चिंदरला. सो डायरेक्ट गावाला गेल्यावर घरी भेटू तिकडं. जरा केस कापायचं, जरा दुकान शोधतोय, कुठं दुकान भेटत नाही इथं, एवढा लांबून आलो पण. चल जाऊ दे, तिकडे गेल्यावर भेटू आपण तुम्हाला. आता आपण वहिनीच्या गावाला आलोय, तर तिने आपल्याला खायला घातलाय. कसला पाव?
मस्त
मस्का पाव खायला घातलाय. पैसे तुम्ही दिले का घेतलाय तर वहिनीने ना येड्या.
मस्त.
थांब जरा, वहिनीची तारीफ करू दे थोडीफार. तर चला, गावाला गेलो भेटू आपण. इथून अजून 15 किलोमीटर आहे बाकी. डायरेक्ट तिकडे झाल्यावर भेटू. होय. सो तर फायनली आपण पोहोचलो आता वहिनीच्या गावाला. आणि इथे कसला तरी कार्यक्रम आहे, होळीचा कार्यक्रम आहे. काय काय काहीतरी देवांचा काहीतरी कार्यक्रम आहे, त्यामुळे आता अंगात वगैरे देव येतील, ते बघू आपण, दाखवू सगळं. इथे जेवण चालू आहे सगळ्यांचा. सो ते देव आल्यावर तुम्हाला दाखवतो सगळा. मी पण पहिल्यांदाच आलोय, फर्स्ट एक्सपिरियन्स आहे. सो येऊ दे, मग दाखवतो सगळं. पब्लिक चेक करा, पब्लिक किती आहे.
हे बघा. आता आम्हाला माहित नाही लोक कुठं चालल्यात. बघू, आमच्या वहिनी साहेबांना विचारते कुठं जायचं. आता आले झोप जाम. तर मंडळी, चला आता जातो आम्ही घरी झोपायला.
ताटात तांदूळ आणि नारळ.
मग आपण दोघात.
ते काय केलं तुम्ही जाऊन तिथे?
ते देवाकडे द्यायचं असतं.
हा.
चला, जाऊन घरी जाऊन भेटतो.
दोन्ही गोष्टी दिल्या.
हा.
हा, ते तिथे हे करतात आणि मग परत रिटर्न देतात.
हा. काय करतात?
तिथे ते नावाने घेतात आणि हे बोलतात.
बाबा एखादे झोपतो तरी पण झोपतच असतो.
ते पाणी तापलेलं आहे.
अजून तुम्हाला घर दाखवल मी नंतर, आंघोळ बिंगोल होऊ दे.
हा, कोकणी घर, कोकणी घर.
रात्रीचा ब्लॉग एंड करायला विसरलो. रात्री जरा थोडा लेट आलो, त्याच्यामुळे ब्लॉग एंड नाही केला. सो चालू आहे बघ, आंघोळीलाच चालू आहे. आंघोळ धुतो आणि मग सगळं घर बीर दाखवतो, बाहेरची एरिया पण दाखवतो. सो चला, बाय बाय, गुड नाईट.